नमस्कार मंडळी, तर Archana Jadhav या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्या गावचा बैलपोळा आणि सगळीकडे बेंदूर असतो, पण आमच्या सोलापूर जिल्ह्यात बैलपोळा असतोय. तर बघा आम्ही आमच्या गायींना कसं रंगवलं आहे आणि काही कारणास्तव आम्ही हा सण साजरा करत नाही, पण माझ्या मुलासाठी आम्ही थोडंसं त्याच्या समाधानासाठी केलं आहे. पाईप पुरती का बघितलं का आधी?
मी नाही एवढा येणार.
पाणी का मी जाऊ वर पाठी. तर मंडळी, आमच्या गाई कशा वाटल्या तुम्हाला? आम्ही घरच्या कलरमध्येच रंगवलेल्या आहेत, आम्ही काही कलर आणलेला नाही कुठून. आणि आमच्या मामांना अजून आत्ताशी 10 महिने झाले, त्यामुळे आम्ही सण पण साजरा केलेला नाही आतापर्यंत. पण मुलांच्या समाधानासाठी एवढं केलं आहे आम्ही जनावरांना. तर आमचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.